आत्महत्या या संदर्भात सुद्धा एक कायदा आहे, हे बऱ्याच लोकांना माहिती नाहीये. त्यामुळे हा कायदा नेमका काय आहे?
आत्महत्येसंदर्भातला कायदा हा जेव्हा आपण विचार करायला लागतो तेव्हा सर्वप्रथम अजून एक प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे, तो म्हणजे असं की आत्महत्येबद्दल कायदा करण्याची गरज पडली का? कारण तुम्हाला स्वतःची देखील हत्या करण्याची अधिकार नाही आहे. मग जर तुम्ही तो सेल्फ क्राईम करत असाल, म्हणजे तुम्ही जर स्वतःलाच मारून टाकत असाल तर ते देखील कायद्याने तुम्हाला मान्य केले जात नाही आहे किंवा ते अलाउड नाही आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर I P सीमध्ये आत्महत्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्याच्यासाठी सेक्शन तीनशे नऊ जो आहे तो खूप स्पेसिफिक आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जर अटेम्प्ट ऑफ सुसाईड किंवा तुम्ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलात तर तो गुन्हा मानला जातो.
हं.
त्या गुन्ह्याला एक वर्षापर्यंत शिक्षा आहे, सक्त मजुरी आहे. अशा पद्धतीने आत्महत्या करणं जे आहे ते कायद्यामध्ये I P सीनुसार जे आहे ते आपण असं म्हणू शकतो की तो गुन्हा आहे किंवा ते क्राईम आहे.
मग त्या आत्महत्या करणाऱ्या किंवा आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीवर संद वरती कशा पद्धतीची कारवाई होते?
एखाद्या व्यक्तीला आपलं जीवन नकोसं होत आहे म्हणून तो आत्महत्या करतोय आणि ते जर त्यांनी केलं तर तो पण जर गुन्हा ठरत असेल मग त्या माणसाने जगायचं कसं?
हं.
किंवा हा प्रश्न पडू नये यासाठी त्या माणसाच्या मानसिक आरोग्याची काळजी करण्यासाठी म्हणून मेंटल हेल्थ केअर ॲक्ट आला. या ॲक्टमध्ये जर आपण सेक्शन एकशे पंधरा बघितला तर त्याच्यामध्ये स्पेसिफिक प्रोव्हिजन आहे की अशा पद्धतीची व्यक्ती की जी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे किंवा सुसायडल अटेम्प्ट करत आहे त्या व्यक्तीला आजारी संबोधण्यात येते.